हाय यूट्यूब फॅमिली, आम्ही चाललो आहे दिवेला काळे फार्मचं मटण भाकरी खायसाठी. फेमस आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण तिकडं ट्रिप काढू. आता आम्ही तिकडे चाललो आहे. तर हे बघा किती छान वातावरण आहे, सगळीकडे हिरवळ आहे. बघा पूर्णपणे हिरवळ हिरवळ झालेले आहे. भरपूर लोकांनी खूप तारीफ केली आहे त्याची, म्हणून आपण चाललो आहे तिकडं. हे बघा दिवे घाट, गाड्या खूप स्लो होत्या दिवे घाटामध्ये. मग आम्ही असं चाललो आहे दिवेला. हे बघा सुंदरसं डोंगर वगैरे सगळं, झाडी वगैरे खूप छान दिसतात. सुंदर निसर्ग आहे, बघायला फिरायला वगैरे पण खूप छान जागा आहे. तर आता आपण पोचलेलो आहे काळे फार्मला. तर हे बघा खूप गर्दी आहे इथे, भरपूर गाड्या लावलेल्या आहेत आणि सुंदर निसर्गामध्ये हे काळे फार्म आहे. भरपूर लोकांची गर्दी पण आहे, भरपूर लोक पण यायला लागले तिथे. आणि हे बघा आजूबाजूचे परिसर किती छान दिसते बघा. आता आपण जाऊ तिथे. तर हे बघा किती छान गर्दी झालेली आहे खूप. वेट आम्ही सांगून खूप वेळ झाले पण अजून आलेलं नाही आहे थाळी, कारण खूप गर्दी आहे इथं. तर आम्ही पहिलं मागितले, डॉली वेट करते. आम्ही आता मागवले वजडी. तर वजडीचं पण खूप टेस्ट छान होते, शिजलेलं वगैरे पण खूप स्मूथ, खूप छान टेस्ट होती वजडीची. आणि मग मागितलं मटण भाकरी, त्याच्यामध्ये आळणी, मस्त बाजरीची कुरकुरीत भाकर, रस्सा, आळणीचं मटण आणि तिखट मटण खूप छान.